इथं तुम्ही बघू शकता की फुलं लागलेले आहेत तरी इथं फुलगळ जास्त प्रमाणात दिसत आहे. आणि जर बघितलं तर आपल्या ह्या प्लॉटमध्ये म्हणजे आपण जो आपला 3.5 एकराचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये 10 ते 15% फुलं धारणा झालेली आहे आणि त्याच्यातही खूप सारे फुलं गळून गेलेले आहेत. आता याला जे काय कारणं जर शोधायचे म्हटलं तर वरती जर बघितलं तर आभाळ परिस्थिती अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर अवकाळी पाऊस गेल्या 5 ते 6 दिवसापासून थैमान घालतो आहे आणि कुठं कमी कुठं जास्त कुठं अति पाऊस झाला आहे. म्हणजे लातूरमध्ये जर बघितलं तर खूप सारा पाऊस झाला आहे आणि शेतकऱ्यांचं सोयाबीन अक्षरशः नदीत वाहून गेलेलं आहे, गंजीच्या गंजी. ह्या भयानक संकटाला आपण आता सामोरं जात आहोत. परंतु आता याच्यानंतर हवामान असा अंदाज आहे की 1 नोव्हेंबर किंवा 2 नोव्हेंबरपासनं कोरडं हवामान होईल आणि त्यानंतर थंडीसुद्धा पडेल. आता आपल्याला माहिती आहे की तूर पिकाला थंडीची आवश्यकता असते. आता जर बघितलं तर इथं बघा किती मोठ्या प्रमाणात कळ्या, त्याचबरोबर कणसुद्धा पडलेले आहेत आणि हे जे तुम्ही फुलं बघू शकता फुलंसुद्धा गळून पडलेले आहेत, अशी अवस्था आहे. आणि कुठं कुठंच तुम्ही बघू शकता की कुठं कुठंच शेंगेत रूपांतर व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता याची आपण फवारणी घेतलेली आहे पहिली, त्याच्यामध्ये आपण टॉनिक वापरलेला आहे, त्यामुळे त्याचा बराचसा असरसुद्धा आपल्याला दिसेल. परंतु ही फुलगळ थांबवण्यासाठी आपल्याला काय उपाय करता येईल ते आज कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. कारण कित्येक जणांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे घटक असलेले कीटकनाशकं घ्या, त्याचबरोबर त्याच्यामध्ये कुठलं खत घ्या, त्यासुद्धा गोष्टी जर तुम्हाला त्याचा अनुभव असेल तर तुम्ही सांगा. कारण आता आपली पहिली फवारणी झाली तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः 4-5 दिवस झाले. आता अजून एक 5-6 दिवसांनी आपल्याला याच्यात फवारणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे जे 10 ते 15% फुलं आहे, फुलं येण्यासाठी किंवा फुलं लाँग लास्टिंग टिकण्यासाठी किंवा फुलांचं रूपांतर शेंगीत होण्यासाठी, कळ्यांचं रूपांतर फुलात होण्यासाठी, ह्यासाठी सुद्धा आपल्याला त्या फवारणीच्या माध्यमातून काहीतरी घटक घ्यायचे आहे. मग त्या घटकामध्ये हे जे वातावरण चेंजेस आहे किंवा पाण्याचं जास्त प्रमाण आहे त्या गोष्टींमध्ये आपल्याला एकंदरीत आपलं जे तूर पीक आहे त्याची फुलगळ टिकली पाहिजेत, म्हणजे फुलगळ झाली नाही पाहिजेत. त्याचबरोबर शेंगेत त्याचं चांगल्या पद्धतीने रूपांतर झालं पाहिजेत. जे कण आहेत त्या कणं भरपूर सारे वाढून भरपूर फुलं आले पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला ती फवारणी घ्यायची आहे आणि त्या फवारणीसाठी त्यामध्ये आपल्याला अजून काय काय घटक घेता येतील की जेणेकरून हे चित्र आपलं सुधारेल. तशा पद्धतीने तुम्ही कमेंटच्या माध्यमातून तुमचे अनुभव सांगा की तुम्ही कुठल्या पद्धतीनं अशा स्थितीमध्ये हे घटक असलेलं किंवा हे औषध वापरलं की त्यामुळे काय झालं की फुलगळ फारच कमी झाली आणि पटापट पटापट फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये झालं. त्याचबरोबर कणांचं रूपांतर खूप साऱ्या फुलांचं रूपांतर खूप साऱ्या काय म्हणता येईल शेंगेंमध्ये झालं. कारण हा जो दुसरा जो फवारणी किंवा दुसरी जी फवारणी आहे ही आपली, ही अत्यंत चांगलीच पाहिजेत. थोडंसं महागडं औषध किंवा क्वालिटीचं औषध आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. आता आपण पहिल्या फवारणीला जे प्रोपेक्स सुपर आणि त्याच्यामध्ये एक घटक घेतला होता आपण की टॉनिक, त्याच्यामुळे काय होते की याच्या ज्या पांढऱ्या मुळा आहे त्याची वाढ, त्याच्यात तुम्ही बघू शकता की इथे तुम्ही बरेचसे फुटवे नवीन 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 आपल्याला इथं बघायला मिळत आहेत. कारण काय होईल की हे जे अंतर आहे 10.5 फुटाचं हे पूर्ण भरल्या अवस्थेत आपल्याला पाहिजेत. जेवढं जास्त पानं, त्याच्यानंतर जेवढ्या जास्त पानं तेवढ्या जास्त कळ्या, जेवढ्या जास्त कळ्या तेवढे जास्त फुलं, जेवढे जास्त फुलं तेवढ्या जास्त शेंगा आणि जेवढ्या जास्त शेंगा तेवढंच जास्त उत्पन्न. हा एकंदरीत क्रम आहे. त्यामुळे जेवढं तुमच्या पिकाचं एकंदरीत विकास तेवढं तुमचं उत्पन्न एकंदरीत जास्त, ह्या सगळ्या गोष्टी. आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण जे आपलं थोडंफार जे नुकसान आहे ते भरून काढण्यासाठी तो व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे तुमच्याकडे जे जे काही अनुभव आहेत फुलं एकंदरीत वाढवण्यासाठी, आता बरेचसे याच्यामध्ये असे घटक किंवा स्टेम्युलायझर असे आहेत की त्याच्यामध्ये खूप सारे फुलं बिलगतात. आता आम्ही एक जे यूज केलं होतं बूम फ्लॉवरपेक्षाही चांगलं धूम नावाचं मार्केटमध्ये यायचं, आता ते बंद झालं आमच्याकडे येणं. त्याने असा फरक होता की ह्या तासाला धूम मारलेलं, ह्या तासाला बूम फ्लॉवर मारलेलं, याला इतके घट्ट फुलं आणि याला कमी फुलं, म्हणजे याला होते फुलं पण तेवढं जे प्रमाण आहे याला खूप सारं प्रमाण आहे, याला खूप म्हणजे जो तफावत आहे ते 20 ते 30%. त्या तशा पद्धतीनं जर कुठलं एखादं काय म्हणता येईल स्टिम्युलायझर असेल फुलांसाठी तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, त्याचा आम्हालासुद्धा फायदा होईल वापरल्यानंतर. आता मार्केटमध्ये खूप सारे आहेत, खूप म्हणजे खूप आणि खूप खूप महागडे आहेत. त्यामुळे खूप महागड्यापेक्षा चांगली क्वालिटी, चांगला रिझल्ट आणि स्वस्तात असं कुठलं तरी एखादं तुम्ही सांगा जे की आम्ही वापरणार आणि बरेचसे शेतकरी त्याच्यामधूनसुद्धा शिकणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जे आपलं एकंदरीत थोडंफार जे नुकसान आहे ते आपल्याला कव्हर करायचं आहे. 4-5 दिवसामध्ये आपल्याला एक चांगली फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये काय होईल की याला जो विकास आहे फुलांचा, कणांचा आणि शेंगात रूपांतरित व्हायचा तो सगळा याच्यामध्ये होईल. मग एकदा का संपूर्ण शेंगात रूपांतर झालं तर त्यानंतर आपल्याला कोराजनसोबत खतं चांगल्या क्वालिटीचे, पोटॅश किंवा अजून 052 34 किंवा अजून काय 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 मार्केटमध्ये खूप आहे, ते आपण त्याच्यामध्ये वापरू की त्याचं जे एकंदरीत दाना, त्याचबरोबर ग्रोथ, विकास ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतील. अशा पद्धतीने आपल्याला ते त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. परंतु दुसरी आता आपली जी फवारणी राहिलेली आहे त्याच्यामध्ये काय काय घटक घेता येतील, काय काय घटकांना त्याच्यातून फायदा होईल, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं सांगायच्या आहेत. तुमचे एकंदरीत अनुभव, त्याचबरोबर मी जे काय माझे अनुभव आहेत त्या गोष्टी एकंदरीत आपण याच्यामध्ये घेत असतो. आता आपण जी पहिली फवारणी केली त्याच्यामध्ये मी काय सांगितलं होतं की कुठलाच विचार करू नका, साधं सिंपल कुठलंही स्वस्त असं एक अळीनाशक घ्या आणि त्याच्यामध्ये एक चांगलं काय म्हणता येईल की टॉनिक घ्या. त्याच्यामध्ये काय होईल की आता संपूर्ण महाराष्ट्रभर पाऊस पडला आहे, कुठं कमी कुठं जास्त. खतांचं जे नियोजन सांगितलं होतं की खतं आता सध्या कुठलंच पाहिजेत नाही आहे, युरिया टाका, तुमच्या पिकाची ग्रोथ पाहिजेत, चांगली ग्रोथ पाहिजेत, जे की थांबलेली आहे. कशामुळे? पावसामुळे खूप सारा झालं होता, मधात पाऊस गेला एक महिना त्यामुळे, आणि परत आता चांगला पाऊस आला तर त्यामुळे काय होईल की सगळं ते भरून निघेल. त्यासाठी आपण तिन्ही प्लॉटमध्ये जे प्रोसेस केली होती त्याचा आपण रिझल्टचा व्हिडिओ, युरिया टाकल्यानंतरचा व्हिडिओ, त्याच्यानंतर युरिया टाकल्यानंतर 6 दिवस 7 दिवस त्याची जी क्वालिटी बदलली त्याचा व्हिडिओ, फवारणी केली, फवारणी केल्यानंतर 5-6 दिवसाचा व्हिडिओ, ते सगळे टाकलेले आहेत. तुम्ही ते बघा, कशा पद्धतीने त्याचा एकंदरीत फायदा आहे ते सुद्धा बघा. अशा ह्या एकंदरीत गोष्टी झालेल्या आहेत. जिथं आपलं तूर पीक काहीच नव्हतं, एकदम त्याची ग्रोथ कमी होती, त्याला एकंदरीत कण कमी होते, तर त्या सगळ्या गोष्टी कशा युरियाने त्या झाडाची ग्रोथ केली. आता कित्येक ठिकाणी मी म्हटलं की फुटवे फुटले, तर कित्येक शेतकऱ्यांनी कमेंट केलं की फुटवे नसतात फुटत युरियाने. तुमचं मान्य आहे, फुटवे नाही फुटत, पण तुमचं जे झाड आहे ते मजबूत होते, झाडाची ग्रोथ होते. आता तूर पिकामध्ये असं नाही की बा खूप वरती ते गेलं आणि मग तुम्ही त्याच्यात ते जास्त वाढ झाली, असं होत नाही. झाली तर काय होते की त्या पूर्णपणे असं आणि असं पसरतं. त्यामुळे त्या गोष्टी एकंदरीत तुम्ही बघू शकता. झालं एकंदरीत जी पार्श्वभूमी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की कशा पद्धतीने आपली लागवड आहे, काय आहे. तर थोडक्यात याच्यामध्ये आपण सांगू की ड्रिपच्या माध्यमातून लागवड आहे, 12 जूनची लागवड आहे, 2 2 1 1 2 2 दाणे अशी लागवड आहे. त्यानंतर काय काय गोष्टी झाल्या, 7-8 दिवसांना आपण 19 19 19 सरदार कंपनीचं NPK टाकलं. त्यानंतर 30 दिवसांना आपण तिथं बघू शकता पहिली शेंडे खुडणी केली, त्याच्यानंतर वरती केली 45 दिवसांना, म्हणजे टोटल म्हणजे पहिले 30 आणि दुसरे 15. त्यानंतर सोयाबीन ह्याच्यात आपण लागवड केलेली होती, तर ते फवारणी आत्ताच आपण केलेली आहे, म्हणजे आधी ज्या फवारण्या व्हायच्या त्या सोयाबीनसोबत व्हायच्या. हे एकंदरीत त्या बाबतच्या पार्श्वभूमी. आणि ग्रोथ जर बघितली तर जे पारंपरिकपेक्षा चांगली ग्रोथ आहे आणि यावर्षी सतत पावसामुळे याचं खोड जे व्हायला पाहिजे होतं ते तसं झालं नाही, परंतु कुठं कुठं खूप चांगलं झालं, कुठं कुठं एकंदरीत पाऊस पाऊस पाऊस, त्यामुळे त्याची वाढ ही अशी उभी उभी झाली. परंतु जे पारंपरिक पद्धतीपेक्षा आपल्याला कसंही उत्पन्न जास्त होईल त्या गोष्टी जो काही जुगाड केलेला आहे त्याचासुद्धा आपण व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने आपण ह्या ठिबकचा जे जुगाड केला, सबलाईन वगैरे सगळ्या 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 गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजचा व्हिडिओ जो बनवलेला आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या, कशा पद्धतीने आपलं तूर पिका काय आहे ते सगळ्या गोष्टी आपण लागवडीपासून आतापर्यंत सगळ्या सांगितलेल्या आहे. आणि आजचा जो जो विषय होता की फुलगळ होत आहे, पावसामुळे होत आहे, खराब वातावरणामुळे होत आहे. आता बरेच शेतकरी कमेंट करतात की युरिया आपण मधात टाकला होता त्याच्यामुळे, जर युरियामध्ये झालं असतं, युरिया टाकून आपल्याला याला 8-10 दिवस झाली, मग 8-10 दिवसामध्ये याची ही जी ग्रोथ आहे ही युरियामुळे ग्रोथ आहे, त्याचबरोबर फवारणीमुळे ग्रोथ आहे आणि नंतर आता याला फुलं धारणा होत आहे. म्हणजे त्याचा जेव्हा आपण युरिया टाकला तेव्हा फक्त कणावस्थेमध्ये तूर होती आणि कण सुरुवात झाली होती कणांची, त्यामुळे त्याचा कुठलाच आपल्याला असा इफेक्ट म्हणता येणार नाही. तर अशा पद्धतीने एकंदरीत हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.